ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
या ठिकाणी आपण बघत असाल की या दोन मूर्त्या इथं क्रेनवरती चढवण्यात आलेल्या आहेत. या दोन्ही मूर्त्या ह्या गोडोली गावातील आहेत. तसेच पाठीमागून येणाऱ्या मूर्त्या देखील या गोडोली भागातीलच येणार आहेत. या जवळजवळ 6 ते 7 मूर्त्या आत्तापर्यंत इथं विसर्जनासाठी 8 ते 12 मूर्त्या येतील. तसेच या ठिकाणी आपण बघत असाल या क्रेनवरती मूर्त्या चढवलेल्या आहेत. पाऊस येत आहे तरी देखील नगरपालिका प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांकडून कोणत्याही या प्रकारे या ठिकाणी काम केलेल्याचं दिसून येत नाही आहे. या जवळजवळ 2 तास झालं मूर्त्या इथं उभ्याच आहेत. नगरपालिका प्रशासनाला आज तरी जाग येईल का हे आपण बघत असाल या ठिकाणी. नमस्कार, मी अजय संजय पार्टे, राहणार गोडोली. आज दसऱ्याच्या निमित्तानं इथं मूर्ती विसर्जन गोडोली तळ्याशेजारी कल्याणी शाळेच्या परिसरात बागेमध्ये मूर्ती विसर्जनासाठी व्यवस्था नगरपालिका प्रशासन केलेली आहे. तर या नगरपालिका प्रशासनानं या ठिकाणी क्रेनची उपलब्धता न केल्यामुळं बऱ्याच मंडळांचा गेले 2 तास झालं क्रेनच्या वेटिंगसाठी थांबावं लागत आहे. बापट साहेबांना वारंवार कॉल करून देखील बापट साहेबांचा उद्धटपणे उत्तर दिले जात आहेत बापट साहेबांकडून की त्यांना मी आत्ता कॉल लावलेला होता, तर ते म्हटले जर यांना गडबड असेल मंडळांना तर त्यांनी मूर्ती ही बुधवार नाक्यावरती विसर्जनासाठी न्यावी. आम्ही गोडोलीतील नागरिक आहे. आज आम्ही गोडोलीतील नागरिकांच्या वतीनं आम्ही विनंती करतोय बापट साहेबांना की तुम्ही गणपतीमध्ये जशी व्यवस्था करता तशी दसऱ्याला सुद्धा नवरात्रीतले शेवटच्या दिवशी सुद्धा जर नगरपालिका कर्मचारी इथं जागेवरती उपलब्ध नसतील, क्रेनची आवश्यक उपलब्धता नसेल तर अशा प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. तसंच तुम्ही आत्ता बघत असाल की इथे पाठीमागं मूर्त्या क्रेनवरती उतरून ठेवलेल्या आहेत, 2 मूर्त्या ठेवलेल्या आहेत. पाठीमागून जवळजवळ अजून 6 ते 7 मूर्त्या येत आहेत. तर याच मूर्त्या जर 2 तास झाले इथं उभ्या असतील तर नंतर येणाऱ्या मूर्त्या विसर्जन करण्यासाठी क्रेनची उपलब्धता जर झाली नाही तर आम्ही उद्या बापट साहेबांच्या दालनाबाहेर जाहीर आंदोलनाचा इशारा करत आहे. नमस्कार.